या सर्व संचलन करणाऱ्या पथकांचं निरीक्षण करून येतील, ज्यामध्ये केंद्रीय राखीव पोलीस दल महेश कोरे पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीण हे राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यासाठी केंद्रीय राखीव पोलीस बल सीआरपीएफ मुदखेड यांचं पथक या ठिकाणी येत आहे, ध्वजस्तंभाकडे येत आहे. Parade commander Shrimati doctor Ashwini Jagtap madam, police उपअधीक्षक गृह विभाग पोलीस अधीक्षक कार्यालय नांदेड, सीआरपीएफ मुदखेडचे पोलीस उपनिरीक्षक निशांत सिंह सीआरपीएफ कॅम्प मुदखेड आणि महेश कोरे पोलीस स्टेशन ग्राम नांदेड ग्रामीण याचा सुपर नंबरी म्हणून काम करत आहे. यानंतर राष्ट्रध्वजाला मानवंदना आणि परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक वैशिष्ट्य बिक्कड पोलीस नियंत्रण कक्ष या ठिकाणी आलेले आहेत. सशस्त्र सीमा बलानं या ठिकाणी राष्ट्रध्वजाला मानवंदना दिलेली आहे. यानंतर जलद प्रतिसाद पथक क्यू आर टी पथक या ठिकाणी उपस्थित झालेले योगेशजी बुदगिरे साहेब पोलीस उपनिरीक्षक क्यू आर टी चव्हाण हे याचे सुपर नंबरी आणि प्लाटून कमांडर म्हणून त्या ठिकाणी काम पाहत आहेत. अत्यंत सुंदर अशा लयबद्ध अशा शारीरिक हालचाली या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. यानंतर राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यासाठी दंगा नियंत्रण पथक या ठिकाणी हे या ठिकाणी प्लाटून कमांडर आणि सुपर नंबरी म्हणून काम पाहत आहेत. आता आपल्या समोर राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यासाठी येत आहे सशस्त्र महिला पोलीस पथक पोलीस मुख्यालय नांदेड. एकदा जोरदार आपण या सर्व संचलन करणाऱ्यांसाठी आपण एकदा टाळ्या देऊया. आठ दिवस संगणक विभाग नांदेड हे याचं प्लाटून कमांडर म्हणून काम पाहत आहेत. तर माया भोसले पोलीस कल्याण विभाग नांदेड या सुपर नंबरी म्हणून त्या ठिकाणी काम पाहत आहेत. यानंतर राष्ट्रध्वजास मानवंदना देण्यासाठी सशस्त्र पोलीस पथक पोलीस मुख्यालय नांदेड या ठिकाणी आलेलं आहे. प्लाटून कमांडर म्हणून विनोद देशमुख पोलीस उप पाहत आहेत. तर परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक विलास पवार नियंत्रण कक्ष पोलीस नांदेड हे या ठिकाणी सुपर नंबरी म्हणून काम पाहत आहेत. यानंतर राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यासाठी पोलीस विभाग नांदेड शहर पथक या ठिकाणी येत आहे. पोलीस उपनिरीक्षक Shri Ayub Shaikh police station Itwara super नंबरी म्हणून या ठिकाणी काम पाहत आहेत. अत्यंत सुंदर अशा प्रकारच्या शारीरिक हालचाली आपण या ठिकाणी पाहत आहोत. अगदी पाय, हात आणि त्यांचं ताल सगळं अगदी बँडच्या तालावरती त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर नांदेड शहराची धुरा ज्या पोलीस शहर वाहतूक शाखे ठिकाणी आलेले बालाजी नरोटे पोलीस उपनिरीक्षक पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीण हे प्लाटून कमांडर म्हणून काम पाहत आहेत. तर पोलीस उपनिरीक्षक श्री असद शेख पोलीस स्टेशन इतवारा हे सुपर नंबरी म्हणून त्या ठिकाणी काम पाहत आहेत. नांदेड पोलीस शहर वाहतूक पथक यानंतर आपल्या पुढे येत आहे गृहरक्षक दल पुरुष पथक प्लाटून नाईक श्री बळवंतजी आटकोरे गृह नांदेड हे प्लाटून कमांडर आणि सुपर नंबरी म्हणून त्या ठिकाणी काम पाहत आहेत.
राष्ट्रध्वजाला मानवंदना देऊन या ठिकाणी गृहरक्षक दल पुरुष पथक या ठिकाणाहून पुढे जात आहे. यानंतर गृहरक्षक दल नंबरी म्हणून तारा ठाकूर गृहरक्षक दल या काम पाहत आहेत. महिलांचं हे गृहरक्षक दल यांनी या ठिकाणी राष्ट्रध्वजाला मानवंदना दिलेली आहे. यानंतर राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यासाठी महाराष्ट्र सुरक्षा बल पथक याचे बल हे पाहत आहेत. तर माधवजी शिंदे महाराष्ट्र सुरक्षा बल हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सुपर नंबरी म्हणून त्या ठिकाणी काम पाहत आहेत. महाराष्ट्र सुरक्षा बलाचं हे पथक या ठिकाणी राष्ट्रध्वजाला यांनी मानवंदना या ठिकाणी दिलेली आहे. यानंतर एनसीसी राष्ट्रीय छात्र सेनेचं पथक हे या ठिकाणी उपस्थित झालेलं आहे. संतोषजी पाहत आहेत. राष्ट्रीय छात्र सेना पथक एनसीसी पथक या ठिकाणी आलेलं आहे. यानंतर राजश्री श्री छत्रपती शाहू सैनिक विद्यालय सगरोळीचं पथक या ठिकाणी आलेले प्रतीक रावणगावकर आणि पृथ्वीराज शर्मा हे प्लाटून कमांडर आणि सुपर नंबरी म्हणून त्या ठिकाणी काम पाहत आहेत. श्री छत्रपती सैनिक शाळा राजर्षी श्री छत्रपती शाहू सैनिक शाळा. यानंतर आपल्या पुढे येत आहे स्काउट गाईडचं पथक जिल्हा परिषद हायस्कूल वाघीचं हे पथक आहे. पूजा पवार जिल्हा परिषद हायस्कूल वाघीची ही विद्यार्थिनी आहे. ही प्लाटून कमांडर म्हणून त्या ठिकाणी काम पाहत आहे. तर शिवानी राठोड जिल्हा परिषद हायस्कूल वाघीची ही विद्यार्थिनी सुपर नंबरी म्हणून त्या ठिकाणी काम पाहत आहे. या स्काउटच्या गाईडच्या या पथकाचं नेतृत्व या ठिकाणी पूजा पवार आणि शिवानी राठोड करत आहेत. शाळेमध्ये या स्काउट गाईडचं अत्यंत S P C platoon मनपा हायस्कूल नंबर एक वजिराबाद नांदेड, प्रतीक्षा नरवाडे नगरपालिका हायस्कूल क्रमांक एक आणि पायल थोरात नगरपालिका हायस्कूल क्रमांक एक वजिराबाद याचं या ठिकाणी नेतृत्व करत आहेत. सर यांच्या मार्गदर्शनाखाली हे दोन पथक या ठिकाणी एस पी सीचं तयार झालेलं आहे. संतोष खोपसर आणि क्रांती गायकवाड यांनी या सर्वांना या ठिकाणी सराव दिलेला आहे, यांना तयार केलेला आहे. करण्यासाठी बँड पथक देखील या ठिकाणी येत आहे. A S I Shri B R Waghmare आणि त्यांचे सहकारी यांचं पोलीस बँड पथक या ठिकाणी राष्ट्रध्वजास मानवंदना देत आहे. दुसरे पथक आलेलं आहे. सैनिक विद्यालय सगरुळी, गोरेस्वार समर्थ देशमुख, गोरेस्वार दुर्गेश जाधव, गोरेस्वार महेश विश्वासराव हे या ठिकाणी चंद्रमुखी, रोशनी आणि उत्तरा या अश्वांना घेऊन या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. अश्व पथक यांनी देखील या ठिकाणी आहे आझाद आणि याच्यासाठी जे मेहनत घेतलेले Shri Ayub police head constable, dog handler Wahid Beg आणि पोलीस कॉन्स्टेबल श्री खराणे यांनी या डॉग स्क्वॉड युनिटचं नेतृत्व केलेलं आहे. यानंतर क्यू आर टी वाहन मार्क्समॅन या ठिकाणी क्यू आर टी वाहन मार्क्समॅन ज्याला आपण म्हणतो ते वाहन या ठिकाणी जात आहे. प्लाटून कमांडर सचिन घोगरे आणि वाहन चालक श्री रेड्डी. यानंतर बॉम्ब बॉम्ब शोधक आणि नाशिक आपल्याला पाहत आहोत आपण राष्ट्रध्वजाला मानवंदना देत आहे. यानंतर वज्र वाहन दंगा नियंत्रण वाहन पोलीस कॉन्स्टेबल हनुमंत इंगोले, वाहन चालक श्री मोपडे.
यानंतर आपण पाहत आहोत अग्निशामक दलाचे बुलेट रायडर्स अग्निशामक आणि राष्ट्रध्वजाला मानवंदना देत आहेत. ज्ञानेश्वर सूर्यवंशी अग्निशामक दल नांदेड आणि निलेश कांबळे निलेश कांबळे अग्निशामक दल, ज्ञानेश्वर सूर्यवंशी अग्निशामक दल या ठिकाणी याचं नेतृत्व करत आहेत. यानंतर मिनी रेस्क्यू फायर टेंडर, ज्याला देवदूत आपण म्हणतो, आपत्ती व्यवस्थापन विभाग नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका नांदेड यांचा अग्निशमन व आणीबाणी सेवा हे मिनी रेस्क्यू याचं नेतृत्व करत आहेत. यानंतर एकशे आठ रुग्णवाहिका श्री चालक सतीश बर्डे हे देखील या ठिकाणी राष्ट्रध्वजाला मानवंदना देत आहेत. यानंतर पोलीस विभागास डीपीडीसी अंतर्गत नवीन बोलेरो वाहन त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. हे वाहन देखील पोलीस दलामध्ये आज समाविष्ट करण्यात आलेले आहेत. पोलीस विभागात डीपीडीसी अंतर्गत नवीन बोलेरो वाहन त्या ठिकाणी मान्यवर आणि सन्मान्य स्वतंत्र सैनिक यांच्याशी.